नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी प्रेस क्लब येथे आहे आणि भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. माझ्यासोबत माजी नगरसेविका प्रगतीताई पाटील आहेत. 24 ऑगस्टला महाविकास आघाडीने बंद पुकारलेला आहे आणि तुम्ही तो बंद हाणून पाडणार आहात.
महाविकास आघाडी जे आज महाराष्ट्रात अशांतता पसरवण्याचं काम करते, हे खरंच दुःखाची गोष्ट आहे. बदलापूरमध्ये जी घटना झाली ती निंदनीय आहे. आम्हाला पण मुली आहेत. 4 वर्षाच्या मुलीवर जे काही अत्याचार झाले ते खरंच निंदनीय आहेत. आम्ही त्याचा निषेध करतो. पण त्याच्या आड जे आज महाविकास आघाडी जे राजकारण करते, लाडकी बहीण योजना हे महिलांना सक्षम करण्यासाठी, मुलींना सक्षम करण्यासाठी, महाराष्ट्रात एक चांगला समाज हवा, महाराष्ट्रामध्ये महिला मोठ्या मानेने जगाव्यात यासाठी ही योजना काढली. पण जेव्हा महाविकास आघाडीच्या लक्षात आलं की हे कुठेतरी आपल्याला धोकादायक आहे, त्यांच्या पोटात दुखायला लागलं की ही पूर्ण महाराष्ट्रातली महिला जी आहे ती महायुतीच्या बाजूने उभी राहील, हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी ही नीच राजकारण, मी तर ह्याला म्हणते नीच आणि खालच्या दराचं राजकारण महाविकास आघाडीने चालू केलं आहे. आपल्याला आठवत असेल, माननीय उद्धव ठाकरे जी मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांच्या काळात काही घटना झाल्या. आपल्या हिंगणघाटलाही घटना झाली, डोंबिवलीला घटना झाली. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीनं असं कुठलंही कृत्य केलं नाही. भारतीय जनता पार्टी ज्यांच्यावर अत्याचार झाले त्यांच्या पाठीशी उभी राहिली, पण महाराष्ट्रात अशांतता फैलवण्याचं काम त्यांनी कधीच केलं नाही. ते काम आज महाविकास आघाडी करते. आपण एक स्टेटमेंटही पाहिलं असेल शरद पवारजींचं की मणिपूर होत आहे महाराष्ट्र, म्हणजे तुम्हीच सगळे घटना करत आहे, तुम्हीच महाविकास आघाडीच तुम्ही बंदाचं आव्हान करताय, तुम्हीच धिंगाणे करताय. कारण बदलापूरमध्ये पाहिलं असेल, तिथे जेव्हा सगळे पालकवर्ग आले तेव्हा तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना सगळी घटनेचं सांगितलं, तिथे कोणाकोणाला शिक्षा झाली, काय काय शिक्षा झाली, हे सगळं त्यांनी पोलिसांनी त्यांच्यासमोर सांगितल्यानंतर पालक शांततेत तिथून निघून गेले. पण काही दुर्बुद्धी असणारे कार्यकर्ते तिथे आले आणि त्यांच्या हातात बॅनर होतं की लाडकी बहीण योजना बंद करा. आता मला एक सांगा, लाडकी बहीण योजना आणि बदलापूरचं हे त्याच्यामध्ये काय हे आहे? यांनी दोघांना एक करून हे राजकारण करण्याचं काम महाविकास आघाडी आज करत आहे आणि हे खरंच खेदजनक आहे.
ताई, तुमचा जो तुम्ही म्हटलेला आहात की 24 ऑगस्टला जो महाविकास आघाडीने जो बंद पुकारलेला आहे, आम्ही तो हाणून पाडणार, कशा प्रकारे हाणून पाडणार तो?
पहा, आम्ही हा बंद होऊ देणारच नाही. कारण काय, हे मी आपल्याला अगोदरच सांगितलं की हे चुकीचं आणि खालच्या दर्जाचं राजकारण महाविकास आघाडी करताना आपल्याला दिसतंय आणि जनता ह्याला काही म्हणजे हे घालणार नाही, दान घालणार नाही. जनतेला माहिती आहे की कोण काय आहे आणि कोण काय राजकारण करताय, कारण आपल्या मीडियातर्फेच ते पाहतायत की बॅनर कसे चुकीचे होते, अशा आंदोलनामध्ये असे बॅनर असतात का, हे सुज्ञ आहे. आजकाल महाराष्ट्राची जनता सगळं सुज्ञ झालेली आहे, त्याच्यामुळे जनताच यांचा हा मोर्चा आणि त्यांचं हे बंद जनताच हाणून पाडणार आहे.
आमच्यासोबत माजी महापौर अर्चनाताई डेहनकर आहेत. काय सांगाल, महाविकास आघाडी जी आहे त्यांनी बंद पुकारलेला आहे?
24 ऑगस्टला बदलापूरमध्ये जी घटना घडली त्या संदर्भात.
बदलापूरमध्ये शाळेमध्ये जी घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे, समाजाला हेलावणारी आहे. या घटनेचा निश्चित रूपानं आम्ही सर्वजण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्यासहित सर्वजण निषेध करतो. परंतु ती घटना घडल्यानंतर ज्या पद्धतीने राजकारण झालं त्या राजकारणाचा देखील निषेध या ठिकाणी मला नोंदवावासा वाटतो. ती घटना घडली आणि घटना घडल्याच्या 2 तासाच्या आतमध्ये आरोपीला पकडण्यात आलं. गृहमंत्री म्हणून या राज्याचे माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी स्वतः पुढाकार घेतला. पालकांशी त्या ठिकाणी गिरीशजी महाजन यांना पाठवून त्या पालकांशी सुद्धा बोलल्यानंतर त्यांचं जे समाधान झालं आणि ते आपापल्या घरी देखील निघाले होते. त्याच्यानंतर काही सूडबुद्धीचा राजकारण करणारे काही लोक त्या ठिकाणी आले आणि समाजकंटक असं म्हणता येईल असे लोक त्या ठिकाणी आले आणि पालकांना काही लोकांनी हाताशी घेऊन एक वेगळं वातावरण महाराष्ट्राचं खराब करण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या घडामोडीमध्ये निश्चितपणे महाविकास आघाडीचा हात आहे, कारण महायुतीने या 2-4 महिन्यामध्ये महिलांच्यासाठी ज्या योजना घोषित केल्या, लाडली बहीण योजना जी घोषित केली आणि त्याच्यामुळे या महाराष्ट्रातल्या माता भगिनींच्या मनामध्ये एक आनंदाचं वातावरण होतं आणि त्या आनंदाच्या वातावरणामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चित रूपानं महाविकास आघाडीला असं वाटलं की महायुतीच्या बाजूने हे सगळं जाणार आहे आणि त्यामुळे बदलापूर याच्यासाठी बदलापूरचं जे काही घडलं त्याला हतियार बनवून महाविकास आघाडीने आपल्या महायुतीला कुठेतरी या विषयात विरजण टाकण्याचं काम केलेलं आहे. आणि मला याची पूर्ण जाणीव आहे की महाराष्ट्रातली जनता ही जागृत आहे, अशा कुठल्याही घटनांना बळी पडणार नाही. त्यांनी जे काही केलेलं आहे, जे त्यांनी बंद पुकारलेला आहे महाराष्ट्रामध्ये, त्या बंदला आम्ही कुठेतरी निश्चित रूपानं सडेतोड उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न देखील करणार आहोत.
नेमकं महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ता आहेत, नेते आहेत, ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विशेष करून नागपूर शहराचे जे नेते आहेत ते रस्त्यावर उतरणार आहेत आणि बंद पुकारलेला आहे आणि हा बंद यशस्वी करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. तुम्ही कशा प्रकारे त्यांना सडेतोड उत्तर देणार?
हे बघा, महाराष्ट्राची जनता जागृत आहे आणि आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की जनताच यांचा जो बंद आहे तो हाणून पाडणार आहे. आम्ही देखील रस्त्यावर उतरून जनतेला जागृत करण्याचा प्रयत्न करू, कारण बदलापूर हा विषय घेऊन जर ते रस्त्यावर उतरले असेल तर बदलापूरच्या विषयामध्ये निश्चित रूपानं न्याय त्या परिवाराला आणि पालकांना द्यायसाठी जे जे प्रयत्न आहे ते आमच्या सरकारने केलेले आहे, करतात आहे. आम्ही त्या दोषीला, जो या प्रकरणामध्ये दोषी आहे त्याला सोडणार नाही, त्याला ताबडतोब शिक्षा होईल अशा प्रकारची यंत्रणा आता काम करते आहे. आणि त्यामुळे महाविकास आघाडी जर राजकारण करत असेल तर त्या राजकारणाला सडेतोड उत्तर देण्याची ताकद देखील आमच्यामध्ये आहे आणि त्यांनी ते करून दाखवा, आम्ही देखील करून दाखवू.
ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये सर्वांना म्हणजे समान संधी आहे, समान हक्क आहे. ते जेव्हा बंद पुकारलेला आहे त्यांनी, मग भारतीय जनता पक्षा किंवा महिला मोर्चा का विरोध करत आहे?
हे बघा बघा, म्हणूनच मी म्हटलेलं आहे ते त्यांचं काम करतात आहे, पण जनता देखील जागृत आहे, जनते सगळं जाणून आहे कोण काम करणारी व्यक्ती आहे आणि कोण राजकारण करणारी व्यक्ती आहे आणि त्यामुळे जनताच हा सगळा काही मोर्चा आहे तो हाणून पाडणार आहे, आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
किती लोक राहणार
नाही, लोक म्हणजे
हाणून पाडण्यामध्ये? म्हणजे महाविकास
जनता, महाविकास आघाडी उद्या बंद पुकारला आहे आणि जनतांनी प्रतिसाद दिल्यावरच्या सगळ्या गोष्टी आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की जनता ही महायुतीच्या बाजूने आहे, कारण बदलापूरमध्ये जी घटना घडलेली आहे त्याच्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहे, जी काही SOP तयार करायला पाहिजे होती, त्या आरोपीला पकडण्याची जी काही यंत्रणा राबवायला पाहिजे होती ती सगळी करतात आहे. हे सगळं महाविकास आघाडीच्या पोटात दुखतं आहे आणि नको ते राजकारण ते करतात आहे. त्यामुळे जनताच हा सगळा त्यांचा जो बंद आहे तो हाणून पाडणार आहे, हा विश्वास आम्हाला.
नाही, एकच घटना नाही, महाराष्ट्रामध्ये महिलांवरती अत्याचार होत आहेत, तरुणींवरती अत्याचार होत आहेत, त्याचा निषेधही नोंदविला जाईल.
हे बघा, त्यांना अधिकार आहे, त्यांनी त्यांचं काम करावं. जनता जागृत आहे आणि जनता योग्य वेळी सगळ्या गोष्टींचं उत्तर देत असते आणि जनता महायुतीच्या पाठीशी आहे, आम्हाला त्याचा विश्वास आहे.
म्हणजे राजकारण होत आहे.
बिलकुल निश्चित रूपानं ज्या योजना आत्ता महिलांच्यासाठी काढल्या, लाडकी बहीण योजना काढल्यामुळे आणि सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे जायला लागले तेव्हा यांच्या पोटात आता दुखतं आहे आणि त्यामुळे हे सगळं विरजण टाकायचं काम हे महाविकास आघाडी, शरद पवार आणि उद्धव ठाकरे गट करत आहे, याच्यात दुमत नाही आणि म्हणून जनताच त्यांचा हा बंद हाणून पाडणार आहे.
महाविकास आघाडीतर्फे जो बंद पुकारण्यात आलेला आहे 24 ऑगस्टचा, त्याला सडेतोड उत्तर आता भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने देण्यात येणार आहे आणि महाविकास आघाडीचा हा बंद हाणून पाडणार असा ठाम निर्णय आता भाजपच्या महिला जे मोर्चा आहे त्यांनी घेतलेला आहे. तर आपण बघत राहा IBM TV9 news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.